मी अवनीला अख्खी रात्र मिठीत घेऊन झोपूनच दिलं नाही, कारण तिच्या प्रेमात मी जेवढ्या रात्री जागलो होतो त्या सगळ्या मला वसूल करायच्या होत्या. तो प्रत्येक क्षण जो तिच्याशिवाय मी घालवला होता ते सगळं मला तिच्यासोबत वाटून घ्यायचं होतं. ती पण माझ्यापासून दूर जायला तयार नव्हती. प्रत्येक क्षण तिचं काळीज जोरजोरात धडकत होतं आणि आमच्या दोघांचे श्वास एकमेकांना धडकत होते. तेवढे सकाळचे 7 वाजले आणि सोनू रडायला लागला. अवनी उठून सोनूला घेऊन बसली आणि मी फोन हातात घेऊन बसलो. मी एका आठवड्याची सुट्टी घेण्यासाठी अर्जंट ऑफिसला फोन केला. दुसरा फोन माझ्या सासूला केला आणि त्यांना म्हणालो, एका आठवड्यासाठी तुम्ही सोनूला तुमच्याजवळ ठेवून घ्या. मी आणि अवनी महत्त्वाच्या कामासाठी गावाला बाहेर जाणार आहे. पण मी अवनीला घेऊन महाबळेश्वरला आमच्या हनीमूनला घेऊन फिरायला गेलो. तिथे रात्र बघितली नाही की दिवस, फक्त एकमेकांसोबत प्रेमच प्रेम केलं. महाबळेश्वरवरून जेव्हा घरी परत येत होतो तेव्हा थोड्या वेळासाठी माझा डोळा लागला होता आणि सगळे गेलेले दिवस माझ्या डोळ्यासमोर आले. मी सोनूला दूध पाजले, पण त्याला माझ्या कुशीची सवय नव्हती, त्यामुळे सारखा रडत होता. मोठ्या मुश्किलीने तो झोपला होता, पण माझं सगळं लक्ष अवनीकडे होतं. माहीत नाही काय निर्णय घेईल अवनी. हा विचार करत करतच मला कधी झोप लागली समजलंच नाही. मध्यरात्री माझा फोनवर फोन वाजवू लागला. मी झोपेतच फोन उचलला, पण तिकडून आवाज येत नव्हता. मी फोन कट करून परत फोन लावला. समोर फोनवर नंबर बघितला तर तो अवनीचा होता. मी म्हणालो, फोन का केला होतास? अवनी म्हणाली, सोनू कसा आहे? मी म्हणालो, तो माझा मुलगा आहे, हा माझा प्रॉब्लेम आहे. अवनी म्हणाली, मी रमेशला नकार दिला आहे, तुम्ही उद्याच्या उद्या माझ्याशी लग्न करू शकता? असं म्हणून तिने फोन कट केला. अवनीचे बोलणे ऐकून माझी तर झोपच उडाली होती. बहुतेक तिला माझं तिच्यावर असणारं प्रेम जाणवलं होतं, त्यामुळे ती माझ्याशी लग्न करायला तयार झाली होती. कारण मी शीतलला माझ्या पहिल्या बायकोला कधीच धोका दिला नव्हता. ती तिचं एवढंच आयुष्य घेऊन या जगात आली होती. संध्याकाळी 7 वाजता मी अवनीच्या घरी पोहोचलो. तिचे आई वडील आणि मोजकेच पाहुणे उपस्थित होते. खूप साध्या पद्धतीनं माझं तिच्याशी लग्न झालं होतं आणि मोजकेच विधी करून लगेच तिची पाठवणी माझ्यासोबत केली होती. मी मनाशी पक्कं केलं होतं की मी तिला एवढं प्रेम देईन की ती ही गोष्ट विसरूनच जाईल. गाडीत बसल्या बसल्या तिने सोनूला माझ्याकडून घेतलं आणि त्याला मिठी मारून त्याची पापी घ्यायला सुरुवात केली. त्याच्यावर प्रेम करत होती. तो तिच्या मांडीवर जाऊन खूप आरामात झोपला होता. सगळ्या रस्त्यात मी तिच्यासोबत बोललो नाही आणि तिनेही मला काही विचारलं नाही. घरी गेल्यावर तिने सोनूला बेडवर नेऊन झोपवलं आणि दार बंद करून घेतलं.
ज्या खोलीत ती अगोदर राहत होती. मी हे बघून खूप हैराण झालो. मी हळूच दार वाजवलं तर आतून आवाज आला, मी इथे फक्त सोनूच्या आई बनून आले आहे, तुमची बायको बनून नाही. खूप मोठ्या आवाजात ती बोलली होती. बहुतेक खूप रागात होती. मी माझ्या मनातले मनातच ठेवले आणि गुपचूप माझ्या खोलीत येऊन बसलो. हाच विचार केला की कधीपर्यंत माझ्याशी नाराज राहणार आहे, एक ना एक दिवस तरी मानेल. मग त्यानंतर मी तिला माझ्या प्रेमात पूर्णपणे अडकून ठेवेन. खूप मुश्किलीने मला झोप लागली होती. सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा मी उठून खोलीतून बाहेर आलो. ती स्वतःसाठी सोनूला काखेत घेऊन नाश्ता बनवत होती. मी तिच्या जवळ गेलो. मी तिला म्हणालो, सोनूला माझ्याकडं दे आणि मग आरामात नाश्ता तयार कर. अवनी म्हणाली, राहू द्या, नको, मला सवय आहे सोनूला घेऊन काम करायची. काही वेळ मी तिथेच उभा राहून तिच्याकडे बघत होतो. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. मला या गोष्टीचा खूप त्रास होत होता की ती सोनूसाठी रडली होती. मी म्हणालो, माझ्यासाठी पोहे बनवून ठेव, मी आंघोळ करून येतो. अवनी म्हणाली, मी तुमच्यासाठी इथे आली नाही आणि मी तुमचे कुठलेही काम करणार नाही. तिचं बोलणं ऐकून किचनमधून बाहेर जायला निघालो होतो, पण परत तिथेच उभा राहिलो. मग माझ्यासाठी नाश्ता बनवला आणि प्लेटमध्ये घेऊन बाहेर हॉलमध्ये येऊन बसलो, जिथे अवनी अगोदरच नाश्ता करत बसली होती. सोनूला दूध पाजून झोपवले होते. मी तिच्या बाजूच्या खुर्चीवर जाऊन बसलो. तिने पटपट तिचा नाश्ता संपवला आणि तिच्या खोलीत जायला लागली. मी तिचा हात पकडला आणि दुसऱ्या हाताने नाश्ता करायला लागलो. अवनी म्हणाली, माझा हात सोडा. मी काहीच उत्तर दिले नाही. शांतपणे नाश्ता करायला लागलो. अवनी तिचा हात माझ्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करत होती. सारखी बोलत होती, माझा हात सोडा. पण मी तिचा हात अजूनच जोरात आवळून पकडला होता. अवनी म्हणाली, अजय, तुम्हाला कळत नाही का माझा हात सोडा म्हणलेलं? मी म्हणालो, तुझा हात सोडण्यासाठी थोडाच पकडला आहे, आयुष्यभरासाठी पकडला आहे. मी नाश्त्याचा शेवटचा घास घेतला, पाणी पिलो आणि उठून उभा राहिलो आणि तिचा हात पकडून तिला खोलीत घेऊन गेलो. ती सारखीच तिचा हात सोडवण्यासाठी प्रयत्न करत होती. मी आत गेलो आणि आतून दरवाजा बंद करून घेतला. अवनी म्हणाली, तुम्हाला एकदा सांगितलेलं समजत नाही का? माझा हात सोडा. मी इथे फक्त सोनूची आई बनून आले आहे. मी म्हणालो, मला माझ्या मुलाच्या आईबरोबरच माझी बायको पण हवी आहे. अवनी म्हणाली, मला तुमच्यासारख्या स्वार्थी आणि मतलबी माणसाचा तिरस्कार वाटत आहे. मी म्हणालो, असू देत, आज तिरस्कार करत आहेस पण लवकरच प्रेम पण करायला सुरुवात करशील. असं म्हणत मी तिला माझ्याजवळ घेऊन आलो. अवनी हात जोडून म्हणाली, माझ्यासोबत काही चुकीचं करू नका. मी दुसरा हात तिच्या तोंडावर ठेवला आणि म्हणालो, तू माझी हक्काची बायको आहेस. सगळ्यांसमोर तुझ्याशी लग्न करून मानाने तुला इथे माझी बायको बनवून आणले आहे. त्यामुळे मी माझी सगळी कर्तव्ये पार पाडणार आहे.
मी माझे सगळे भान हरपून पुढे जाणार तोच अवनी म्हणाली, जर तुम्ही माझ्यासोबत जबरदस्ती केली तर मी स्वतःला संपवून टाकेन. मी स्वतःला जाळून घेऊन माझा जीव देईन. त्यावेळी ती रागात खूप वेडी झाली होती. मी तिचा हात सोडला तशी ती रडत खोलीतून बाहेर निघून गेली. बहुतेक हे वाटत होतं तेवढं सोपं नव्हतं. मला मन शांत ठेवून वागायला लागणार होतं. त्यानंतर मी कधीच तिचा हात पकडला नाही. तिच्याशी काहीच बोलत नव्हतो. माझं सगळं काम, माझं खाणंपिणं माझं मीच करत होतो. रात्रीचं येताना माझं जेवण बाहेरून घेऊन यायचो, कारण मला माहीत होतं की ती माझं जेवण बनवणार नाही. आत्ता तर आमच्या लग्नाला 2 महिने झाले होते. मी तिच्याशी एक शब्द पण बोलायचो नाही. त्यामुळे हळूहळू ती माझ्यावर विश्वास ठेवायला लागली होती की मी तिला काही नुकसान पोहोचवणार नाही. एक दिवस ऑफिसमधून सगळ्यांना निमंत्रण मिळाले होते. सगळ्यांनी आपल्या बायको मुलांसोबत हॉटेलमध्ये पार्टीला जायचं आहे. मी घरी आलो तेव्हा अवनी TV बघत बसली होती. मी जाऊन तिच्या बाजूला बसलो. तसे तिच्या चेहऱ्यावरचे हावभावच बदलले. मी तिला म्हणालो, तू तुला हवं आहे तसं जगू शकतेस. आत्तापर्यंत तू तुझ्या मनासारखं करत आली आहेस, पण माझी तुला एक विनंती आहे. तू घरात तुला हवं आहे तशी राहा, पण जगाच्या समोर आपल्या नात्याची मर्यादा ठेव. माझ्या कंपनीतून सगळ्यांना निमंत्रण आले आहे की बायको मुलांसोबत पार्टीला यायचं आहे. त्यामुळे उद्या तू तयार राहा आणि सोनूला पण तयार कर. मी तुझे उपकार विसरणार नाही. आशा करतो तू माझ्या मित्रांसमोर माझी इज्जत घालवणार नाहीस. माझं बोलणं ती गप्प बसून ऐकत होती. मग मी उठून माझ्या खोलीत गेलो. फ्रेश होऊन आणलेलं जेवण ताटात घेऊन जेवायला बसलो. अवनी तिच्या खोलीत जाता जाता मला म्हणाली, मी तयार होईन. मग म्हणाली, मी उरलेलं जेवण फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर ते खाऊ शकता. तिचं एवढ्या बोलण्याने मला खूप आनंद झाला. कमीत कमी तिला एवढे तरी जाणीव झाली होती. दुसऱ्या दिवशी मी कामावरून घरी आलो तर ती एकदम तयार होऊन बसली होती. खूप सुंदर दिसत होती. पण मी तिला डोळे भरून पण बघू शकलो नाही, कारण मी तिच्याकडे बघितलं तर ती खूप चिडत असायची. मी सोनूला उचलून घेतले, त्याची पप्पी घेतली आणि परत त्याला अवनीकडे देऊन स्वतः तयार व्हायला खोलीत निघून गेलो. पार्टीला गेल्यावर ती सगळ्यांशी खूप प्रेमाने बोलत होती. तिने ते हे जरा पण जाणवून दिलं नाही की आमच्यामध्ये दुरावा आहे. तिच्याकडे बघून असंच वाटत होतं की माझ्यासोबत खूप आनंदात आहे. घरी परत येताना एका सुनसान रस्त्यात माझी गाडी बंद पडली. मला समजलंच नाही की अचानक गाडी बंद का पडली. मी गाडीतून खाली उतरलो आणि बोनेट उघडून बघितलं. बहुतेक गाडी खूप गरम झाली होती, त्यामुळे ती बंद पडली होती.
मी पाणी ओतायला कॅन घेतला तर तो मोकळा होता. आजूबाजूला कुठेच पाणी दिसत नव्हतं. मी अवनीला म्हणालो, तू गाडी लॉक करून घे, मी जाऊन कुठे पाणी मिळते का ते बघतो. अवनी म्हणाली, ठीक आहे. सोनू गाडीत तिच्या मांडीवर झोपला होता. मी गाडी लॉक करून पाणी आणायला निघून गेलो. काही अंतरावर मला एक डबकं दिसलं. मी कॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि परत गाडीकडे निघालो. मला गाडी दिसत होती, पण अवनी सोनूला घेऊन पळताना दिसली, जी वाचवा वाचवा म्हणून ओरडत होती. तिच्या मागे काही लुटारू चोर लागले होते. हे बघून माझा जीवच निघाला होता. मी कॅन तिथेच फेकला आणि तिच्याकडे पळायला लागलो. मी तिच्याजवळ पोहोचलो. ती सोनूला घेऊन पळत होती. समोर मला बघून माझ्या गळ्यात पडली आणि म्हणाली, अजय बघा ना, त्यांनी आपल्या गाडीची काच फोडली आणि मला छेडत आहेत. तेवढ्यात ते चोर जवळ आले आणि म्हणत होते की या मुलीला आमच्या ताब्यात दे, नाहीतर आम्ही तुला सोडणार नाही. त्यातला तर एक जण म्हणाला, ही जर पळाली नसती तर आत्तापर्यंत आपलं काम केलं असतं. मी ऐकताच मला राग आला आणि मी त्यांना खूप मारलं. ते पण चांगले धष्टपुष्ट होते. त्यांनी मला पण मारायला सुरुवात केली. मी त्यांच्या तोंडावर मारू लागलो, त्यामुळे ते गोंधळून गेले. मी त्यातल्या एकाला खाली पाडला आणि त्याच्या तोंडावर मारू लागलो. त्याचा दुसरा साथीदार मला मागून मारू लागला. तेवढ्यात मी तिथलाच एक दगड उचलला, तसे ते दोघेजण पळून गेले. मला पण बऱ्याच ठिकाणी लागलं होतं. मी जखमी झालो होतो. त्यांनी मला पण खूप मारलं होतं. अवनी बाजूलाच होती. मी तिच्याकडे बघितलं आणि म्हणालो, नशीब तुला काही झालं नाही. असं म्हणत मी तिला गाडीत बसवलं आणि मग गाडीचे बोनेट उघडून पाणी ओतलं आणि निघालो. मी सगळ्या रस्त्यात गप्प होतो, पण मी बघितलं तर ती वारंवार माझ्याकडेच बघत होती. घरी पोहोचल्यावर मी थेट माझ्या खोलीत गेलो आणि मी सगळे शॉर्ट ड्रॉवर शोधून काढले, पण मला कुठेच जखमेवर लावायला औषध मिळालं नाही. या सगळ्या गोष्टी माझी पहिली बायको शीतल छान ठेवत होती. मला तर साधे समोर ठेवलेले पाकिट आणि मोबाईलसुद्धा दिसायचं नाही. मी तिला हाका मारून माझ्या वस्तू मागायचो. तेव्हा मला ती वस्तू समोर दाखवायची आणि मी म्हणायचो, सॉरी, इथंच होतं का? मग ती माझ्या गळ्यात दोन्ही हात घालायची आणि म्हणायची, खरं सांगा, मला बघण्यासाठी हे सगळे बहाणे करत असताना. तिचं ते बोलणं मला खूप आवडायचं. ती माझ्यावर फार प्रेम करायची आणि मी पण तिच्या प्रेमाला प्रेमानंच उत्तर द्यायचो. आता आपल्या मनावर कुणाचं कधी बंधन नसतं. मी तिला म्हणालो की तू समोर असलीस की सगळं दिसतं, तू नसलीस की काहीच दिसत नाही. मी खोलीत आलो, पण मला औषध कुठेच सापडत नव्हतं. त्यामुळे मी वैतागलो होतो. माझ्या डोक्याला थोडीशी जखम झाली होती आणि होटाला सूज आली होती. काही वेळाने माझ्या खोलीचा दरवाजा उघडला. मी बघितलं तर अवनी होती. तिला बघून मी लगेच तोंड फिरवलं आणि पुन्हा सगळीकडे शोधू लागलो.
तिनं विचारलं, काय शोधताय? मी म्हणालो, औषध. अवनीने लगेच एका कप्प्यातून औषध काढलं आणि मला दिलं. त्यानंतर ती बेडच्या एका कोपऱ्यात बसली. ते बघून मी म्हणालो, इथं ठेवलं होतं का? मी सगळीकडं शोधलं पण मला काही सापडलंच नाही. मी असं बोललेपर्यंत अवनीने त्यातून डेटॉल काढलं आणि माझ्या जखमेवर लावायला लागली. मी आश्चर्याने तिच्याकडे बघू लागलो. ती म्हणाली, मला एक समजलंच नाही, तुम्ही एवढं का मारलं त्या लोकांना? मी म्हणालो, ते तुझ्याबद्दल काही बाई बोलत होते. मला वाटलं असतं तर मी त्यांना मारूनच टाकलं असतं. त्यावेळी मी खरंच खूप रागात होतो आणि खरं सांगत होतो. माझ्या जखमेवर मलम लावून अवनी घरातली कामे करायला निघून गेली. त्यानंतर ती रोज जेवणासाठी माझी वाट बघायची. मी आलो की मला गरमागरम जेवण वाढायची. हळूहळू तिचं वागणं बदलायला लागलं होतं. एक दिवस मी कामावरून घरी आलो तर ती रडत होती. खोलीतून तिच्या रडण्याचा आवाज येत होता. म्हणून मी पळत खोलीत गेलो तर ती खोलीत कोणीच नव्हतं, फक्त सोनू झोपला होता आणि अवनी माझ्या खोलीत माझी जुनी डायरी चाळत बसली होती. त्या डायरीत मी अवनीबद्दल असलेल्या प्रेमाची कबुली दिली होती. मला तिच्याबद्दल काय वाटत आहे, माझ्या मनातल्या सगळ्या भावना मी त्यात लिहून ठेवल्या होत्या. त्याच डायरीत मी तिचं एक सुंदर स्केच काढलं होतं. पण ही गोष्ट त्यावेळची होती जेव्हा माझ्या आयुष्यात शीतल आली नव्हती. त्यानंतर ती डायरी मी एकदम लपवून ठेवली होती. ती जर शीतलच्या हाती लागली असती तर या भीतीने मी त्या डायरीला लांब लपवून ठेवली होती. पण ती डायरी शीतलने कधीच बघायचा प्रयत्न केला नाही. माहीत नाही अवनीला कशी काय सापडली. ती माझ्याकडे तिरस्काराने बघायला लागली आणि माझ्याजवळ येऊन माझी कॉलर पकडून मला म्हणाली, मला वाटलं नव्हतं की तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला गेला असाल. ती काय बोलत होती ते मला अजिबात समजत नव्हतं. मी म्हणालो, मी असं काय केलं आहे की तू माझ्यावर आरोप करत आहेस? अवनी म्हणाली, तुम्ही माझ्यावर वाईट नजर ठेवून होता, पण मी तर तुम्हाला माझा चांगला मित्र आणि दाजी समजत होते. खरंच तुम्ही फक्त सोनूसाठीच माझ्याशी लग्न केलं आहे ना? का तुम्हाला शीतलताई आवडत नव्हती? तुम्ही कधीच तिला बायकोचा मान दिला नव्हता. तुम्ही तुमच्या मुलाला सावत्र आई आणली आणि तिने सोनूला तिच्या मुलासारखं वाढवलं नाही तर या भीतीपोटीच तुम्ही माझ्याशी लग्न केलं असं मला वाटत होतं. पण सत्य तर दुसरंच आहे. तुमची तर पहिल्यापासूनच माझ्यावर वाईट नजर होती. तुम्ही लिहिलेलं सगळं मी वाचलं आहे. तुम्ही माझे स्केच पण बनवत होतात. तुम्हाला असं करताना जरा पण लाज वाटली नाही का? मी म्हणालो, तू मला चुकीचं समजत आहेस. माझं बोलणं एकदा ऐकून तरी घे. पण ती तर माझं काहीच ऐकायला तयार नव्हती. अवनी म्हणाली, बहुतेक माझ्या ताईच्या मृत्यूमागे पण तुम्हीच कारणीभूत असाल. तुम्ही तर माझ्या ताईला मारलं नाही ना?
तिला कुठलाही आजार नव्हता. मी आले तेव्हा ती एकदम ठणठणीत होती. तुम्हीच काहीतरी तिच्याशी केलं असणार म्हणून ती डिलिव्हरीत मेली. तुम्हाला मी आवडत होते, तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं होतं, मला मिळवायची तुम्हाला हवस होती आणि ताई तुमच्या रस्त्यातला काटा होती, म्हणूनच तुम्ही तिला तुमच्या रस्त्यातून बाजूला केलं, तिला तुमच्या आयुष्यातून कायमची दूर केलीत. मला अवनीच्या बोलण्याचा एवढा राग आला की मी जोरात तिच्या कानाखाली वाजवली आणि म्हणालो, खूप झालं अवनी, तुला खरं ऐकायचं नसेल तर ठीक आहे. तुला माझ्याबद्दल जो विचार करायचा आहे तो तू करू शकतेस. तुझ्या मनात जे येत आहे तू बोलत सुटले आहेस. तुला सारखं सारखं मला कारण सांगायचं नाही. तू डायरी वाचलीस ठीक आहे, पण माझ्याबद्दल मत बनवण्या अगोदर एकदा त्या डायरीवरची तारीख वाचली असतीस तर तू आज एवढं घाणेरडं माझ्याबद्दल कधीच बोलली नसतीस. माझं तुझ्यावर तेव्हा प्रेम होतं जेव्हा शीतल माझ्या आयुष्यात आलीसुद्धा नव्हती. तू मला हे सांग की तू आमच्या लग्नानंतर कधी मित्रांसोबत महाबळेश्वरला फिरायला गेली होतीस? कधी गेली होतीस? तेव्हा तर माझं आणि शीतलचं लग्न पण ठरलं नव्हतं. मला तर लग्नात समजलं की मी ज्या मुलीवर जीवापाड प्रेम करत होतो ती तर माझ्या होणाऱ्या बायकोची बहीण आहे. पण मी शीतलला कधीच काहीच कमी पडून दिलं नाही. मी तुझ्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत होतो, म्हणूनच मी कधीच शीतलला तिच्या माहेरी सोडायला किंवा घ्यायला येत नव्हतो. तुझ्या घरातल्यांनी कितीही विनंती केली तरी पण मी कधीच तुमच्या घरी आलो नव्हतो. तू माझ्याशी बोलायचा प्रयत्न केला तरी पण मी तुझ्याशी बोलत नव्हतो. का बोलत नव्हतो माहीत आहे का तुला? कारण माझ्या मनात नात्याची मर्यादा होती, त्याचा मान होता म्हणून. कधी तुझ्या बहिणीने माझ्याबद्दल तुला काही उलटसुलट सांगितलं? कधी तक्रार केली की मी तिच्याशी वाईट वागतो, तिला वेळ देत नाही? नाही ना? माझ्या मनावर माझा ताबा नव्हता, ती वेगळी गोष्ट आहे. पण माझ्या बायकोशी माझं नातं मी इमानदारीने पार पाडलं आहे. आणि हो, मी तुझ्याशी लग्न यासाठीच केलं होतं की सोनूला, माझ्या मुलाला दुसरी सावत्र आई नको यायला म्हणून. मागच्या काही महिन्यांपासून माझ्या घरात बायकोच्या अधिकाराने राहत आहेस. मी एकदाच तुला हात लावायचा प्रयत्न केला, पण त्यानंतर परत तुझ्या अंगाला स्पर्श पण केला नाही. आपलं लग्न झालं आहे तरी पण मी मागे सरकलो. जर काही करायचंच असतं तर मला कोण थांबवणार होतं? तू माझं काहीच बिघडवू शकली नसतीस. मला जे हवं होतं ते मी तुझ्यासोबत करू शकलो असतो आणि तू काहीच करू शकली नसतीस. पण मी पण माणूस आहे, जनावर नाही आणि मला बनायचं पण नाही. मला पण मन आहे, मला पण भावना आहेत. माझी चूक फक्त एवढीच आहे की शीतलच्या अगोदर मला तुझ्याशी प्रेम झालं होतं. त्यावेळी मी तुला बघितलंच नसतं तर बरं झालं असतं, कारण तुझी बहीण तुझ्यापेक्षा खूप चांगली होती. माझ्या प्रेमावर आजपर्यंत तिने कधीच संशय घेतला नव्हता. आत्ता मला कळून चुकलं की माझ्या आयुष्यात तिचं काय महत्त्व होतं. तुला या गोष्टीचं वाईट वाटत आहे ना की माझ्यामुळे तुझं प्रेम तुझ्यापासून लांब गेलं आहे?
चल ठीक आहे, मी तुला या बंधनातून आजाद करतोय, जा तू तुझ्या प्रेमाजवळ परत जा. असं म्हणत मी तिच्या हाताला पकडून तिला खोलीतून बाहेर काढलं आणि आतून दरवाजा बंद करून घेतला. आज मला माझ्या पहिल्या बायकोची शीतलची खूप आठवण येत होती. माझ्या बायकोसोबतच ती माझी खूप मैत्रीण होती. तिच्या मिठीत मी माझे सगळे दुःख विसरून जात होतो. माझ्या खोलीत तिचा आणि माझा फोटो अजून पण लावलेला होता. मी त्या फोटोसमोर जाऊन उभा राहिलो आणि हात जोडून म्हणालो, का शीतल, मला सोडून कायमची का निघून गेलीस? एक तूच तर होतीस जी माझी सगळी सुखदुःख समजत होतीस, मला आपलं मानत होतीस. माझं मन तुझ्याजवळ मी मोकळं करत होतो, रडत होतो, तूच माझे डोळे पुसत होतीस. अवनीऐवजी माझं तुझ्यावर प्रेम झालं असतं तर खूप बरं झालं असतं. असं म्हणत मी फोटोसमोर बसून खूप रडलो. मी खूप थकलो होतो, पूर्णपणे तुटून गेलो होतो. मी आता ठरवलं होतं की हे जबरदस्तीचं नातं मला अजून पुढं रेटायचं नव्हतं. दुसऱ्या दिवशी मला सुट्टी होती म्हणून मी सकाळी उशिरा उठलो, कारण अर्ध्यापेक्षा जास्त रात्र मी रडतच घालवली होती आणि रडता रडता कधी डोळा लागला माझं मला समजलं नाही. माझा आवरून मी माझा नाश्ता बनवायला किचनमध्ये गेलो. मला असं वाटलं की किचनमध्ये शीतलच उभी आहे. एक क्षण तर मी विसरूनच गेलो होतो की ती आता या जगातच नाही, म्हणूनच मी तिच्या जवळ जात होतो. पण जसं ती मागं वळली तसं मी दोन पावले मागे सरकलो, कारण ती तर अवनी होती. पण आज ती हुबेहूब तिच्या बहिणीसारखी तयार झाली होती. तिचेच कपडे घातले होते, अगदी केसांचा आंबाडा पण तसाच बांधला होता. मी तिच्याकडे बघितलं तर तिचे पण डोळे लाल झाले होते. अवनी मला म्हणाली, नाश्त्यामध्ये तुम्ही काय खाणार? मी तिला म्हणालो, मला जे पाहिजे असेल ते माझं मी स्वतः बनवून घेईन, तुला काळजी करायची काहीच गरज नाही. माझा मी नाश्ता तयार केला. नाश्ता करून मी बाहेर निघून गेलो. रात्री खूप उशिरा घरी आलो, कारण घरात माझं मन लागत नव्हतं. रात्री मी घरी आलो तर अवनी शीतलचा नाईट गाऊन घालून तयार होती. तिला बघून मी खूप हैराण झालो. मी सोनूला उचलून घेतलं, त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. तोपर्यंत अवनीने टेबलवर जेवण वाढलं. मला म्हणाली, तुमचं ताट वाढलं आहे. मी म्हणालो, मी जेवण करून आलो आहे, माझं एवढं का टेन्शन घ्यायला लागले आहेस तू? असं म्हणत मी सोनूला घेतलं आणि माझ्या खोलीत निघून गेलो. हो, पण खोलीत जाता जाता मी एकदा वळून तिच्याकडे बघितलं होतं, जी आज अवनी कमी आणि शीतलच जास्त वाटत होती. मी तिला म्हणालो, तू परत शीतल बनण्याचा प्रयत्न करू नकोस. माझं बोलणं ऐकून ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, जर ताईचं बाळ मी सांभाळत आहे, तिच्या घरात राहत आहे, तिच्या प्रत्येक गोष्टीवर माझा हक्क आहे, तर मग तिचे कपडे घातले तर काय फरक पडणार आहे?
मी म्हणालो, हा जबरदस्तीचा हक्क पण जास्त दिवस तुझ्याजवळ राहणार नाही, कारण मी आजच वकिलांना भेटून आपल्या घटस्फोटाची प्रक्रिया सुरू करायला सांगितलं आहे. म्हणजे लवकरात लवकर तू माझ्यापासून वेगळी होशील या जबरदस्तीच्या नात्यातून. त्यानंतर मग तू तुझ्या प्रेमाजवळ रमेशजवळ परत जा आणि आनंदात राहा, असं म्हणून मी माझ्या खोलीत निघून गेलो. आज मी सोनूला माझ्याजवळच झोपवलं होतं. अर्ध्या रात्री अवनी माझ्या खोलीत आली. त्यावेळी मी चांगलाच गाढ झोपत होतो, पण दरवाजा उघडण्याचा आवाज आला म्हणून मी झोपेतून डोळे उघडून बघितलं. मला वाटलं ती सोनूला घेऊन जायला आली असेल, पण ती माझ्याजवळ आली, जवळ बसून रडायला लागली. मी उठून बसलो. मी तिला म्हणालो, काय झालं तुला? सगळं ठीक तर आहे ना? तू रडत का आहेस? अवनी म्हणाली, मी सोनूशिवाय नाही राहू शकत, मला त्याचा खूप लळा लागला आहे. प्लीज तुम्ही मला घटस्फोट देऊ नका. मी एक मोठा श्वास घेतला आणि म्हणालो, यासाठी तू रडत आहेस काय? ठीक आहे, तू सोनूला तुझ्यासोबत घेऊन जा. फक्त या गोष्टीची काळजी घे की तो तुझ्यासोबत आनंदात राहील. आणि जर उद्या तुमच्या दोघांची मुलं झाली आणि तुला असं वाटलं की तू आता सोनूला नाही सांभाळू शकत, तर मला एकदा सांग, मी माझ्या मुलाला परत माझ्याजवळ घेऊन येईन. माझं बोलणं ऐकून ती माझ्याकडे एकटक बघायला लागली आणि मग म्हणाली, मग तुम्ही सोनूशिवाय कसे राहणार? तुम्हाला करमेल का त्याच्याशिवाय? मी तिला म्हणालो, माझ्या बायकोच्या प्रेमाच्या आठवणी खूप आहेत मला आयुष्यभर जगण्यासाठी. जबरदस्तीने बांधलेलं नातं कधीच चांगलं नसतं. ही गोष्ट मला अगोदरच समजली असती तर बरं झालं असतं, पण आता मला कळून चुकलं आहे. मी उगाचच तुझं आयुष्य बरबाद केलं. अजून पण ती माझ्या बेडवरच बसली होती. मी तिला या जबरदस्तीच्या नात्यातून मोकळं करत होतो. मी तर तिला पाहिजे होतं तसंच करत होतो. तिला तर कधीच उठून माझ्या खोलीतून बाहेर जायला पाहिजे होतं, पण ती बेडवर बसून माहीत नाही कसला विचार करत होती. मी तिला म्हणालो, अवनी प्लीज मला झोपायचं आहे, उद्या सकाळी मला ऑफिसला पण जायचं आहे. आता तर मी तुझ्या मनासारखं पण केलं आहे ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे? ती रडायला लागली आणि रडतच मला म्हणाली, तुम्हाला माझं मन कधी समजणार आहे काय माहीत. असं म्हणून ती उठून तिच्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवशी ती परत अगदी शीतलसारखी तयार झाली होती. मी तिच्याकडे बघितलं आणि तिला म्हणालो, तू कुठे बाहेर निघाली आहेस का? तिने फक्त मान हलवून नकार दिला. मग मीच तिला म्हणालो, तू तुझ्या प्रियकराला रमेशला भेटून आले आहेस का? माझं बोलणं ऐकून ती हैराण होऊन माझ्याकडे बघायला लागली. मी म्हणालो, म्हणजे तुमच्या दोघांचं बोलणं झालंय वाटतं, बस उद्यापर्यंत पेपर पण तयार होतील. ती माझ्या अगदी जवळ येऊन उभी राहिली आणि मला म्हणाली, मला घटस्फोट नको आहे, तुम्हाला कळत कसं नाही? मग मी तिला परत म्हणालो, आता काय प्रॉब्लेम आहे? आता घटस्फोट का नको आहे तुला? तुला जे पाहिजे तेच तर करत आहे मी. अगदी माझ्या मुलालासुद्धा द्यायला तयार झालो आहे.
अवनी म्हणाली, सगळं तर देत आहात, पण तुमचं प्रेम नाही का देऊ शकत? तिचं बोलणं ऐकून मी एकदम स्तब्ध झालो. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. ती पुन्हा मला म्हणाली, किती बुद्ध आहात तुम्ही. तुम्हाला माझ्या तोंडानेच ऐकायचं आहे का की माझं तुमच्यावर मनापासून प्रेम आहे? मला तुमच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे, आनंदात सुखात जगायचं आहे. मला कळून चुकलं आहे की जे झालं त्यात तुमची काहीच चुकी नव्हती. तिचं बोलणं ऐकून मी तिला दोन्ही हातांनी पकडून समोर उभे केली आणि म्हणालो, माझ्या डोळ्यात डोळे घालून मला सांग की तुझं माझ्यावर मनापासून प्रेम आहे. तू माझी आहेस आणि कायम माझीच राहशील. माझ्यावर हक्क दाखव, अगदी तुझी ताई दाखवत होती अगदी तसा. असं म्हणून मी तिला बुचकाळ्यात पाडलं होतं. ती शांतपणे उभी होती. एक पाऊल उचलायची आणि परत लाजून तिथेच उभी राहायची. मग मीच पुढं होऊन तिला घट्ट मिठी मारली आणि आमच्यातला दुरावा कायमचा संपवला. मला माहीत होतं एका मुलीला पहिलं पाऊल टाकणं खूप अवघड असतं. आज मी, अवनी आणि सोनू फार सुखात आनंदात जगत होतो. आज खऱ्या अर्थाने माझं कुटुंब पूर्ण झालं होतं.